तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आपण छान असे मऊ मऊ लाडू केलेले आहेत तिळाचे आणि गुळाचे, पाक न बनवता केलेले 15 ते 20 दिवस टिकणारे असे हे मऊसूत लाडू बनवलेले आहेत. तर सर्व तयारी झालेली आहे. किचनमध्ये जाऊया आणि लगेच आपण करायला सुरुवात करूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी एक मोठे बाऊल भरून तीळ घेतलेले आहे आणि हे गावरान तीळ आहेत, पॉलिश केलेले तीळ नाही. आणि छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि पाऊण वाटी मी गूळ घेणार आहे. तर गूळ आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण इथे करूया. तर मी शेंगदाणे कमी घातलेले आहे कारण आपल्याला तिळाची चव जास्त हवी आहे म्हणून शेंगदाणे मी कमी घेतलेले आहे. जर दोन्हीचंही प्रमाण तुम्हाला सेम ठेवायचं असेल तर तसंही करू शकता. आता हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे. आता आपण पुढची तयारी करूया. सर्वात आधी आपण अगदी स्लो गॅसवर हे आपण तीळ भाजून घेऊया. ते जळायला नको म्हणून आपण त्याला सतत ढवळत राहूया आणि छान असे मस्तपैकी खमंग असे भाजून घेऊया, म्हणजे लाडूसुद्धा आपले छान होतील आणि चविष्ट लागतील. तर 4-5 मिनटं आपल्याला हे तीळ भाजण्यासाठी लागणार आहे. हाय फ्लेमवर केलं तर लवकर जळतात कारण खूप बारीक असतात ते आणि नाजूक असतात, त्यामुळे आपल्याला अगदी स्लो गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. तर आता हे भाजून घेऊया आपण 3-4 मिनटं. चला आता हे तीळ पण आपले भाजलेले आहेत, साईडला काढून ठेवूया आणि थंड झाल्यानंतर काढूया. तीळ पण आपले थंड झालेले आहेत. याचे आपल्याला मिक्सरला अगदी दरदर अशी रवाळ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. पल्स मोडवर आपण चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे छान होतात. एकदमच आपण मिक्सरला केलं की पेस्ट व्हायला नको म्हणून. आणि गूळसुद्धा आपण ह्यामध्येच घालणार आहे, कारण आपल्याला पाक वगैरे करून करायचं नाही आहे, तर आपल्याला डायरेक्ट गूळ आणि तीळ एकत्र करूनच आपण मिक्सरला काढूया. हे बघा, ही आपली तिळाची मस्तपैकी पावडर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता गुळामुळे कलरही छान आलेला आहे. तर आता आपण याचे लाडू वळूया. तर हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि ह्यामध्ये आपल्याला 1 किंवा 2 चमचे तूप घालायचं आहे, म्हणजे आपल्याला लाडू बनवायलाही ते सोपं पडेल.
आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये खोबरंसुद्धा घालू शकता. इथे जायफळ किंवा इलायची घालू शकता किंवा दोन्हीही घालू शकता. तर मी इलायची पावडर घातलेली आहे. तर इथे मी साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे, ते आपण घालूया 1 किंवा 2 चमचे. 2 चमचे मी घातलेलं आहे, म्हणजे आपल्याला लाडू वळता येईल एवढंच आपल्याला घालायचं आहे. खूप जास्त नाही घालायचं, कारण तीळसुद्धा आपले तेलकटच असतात. तर आता हे आपण चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. हातानेच करूया, थोडंसं गरम होतं म्हणून आधी चमच्याने करूया आणि नंतर आपण हाताने चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू बनवायला आपल्याला सोपं पडेल. हे बघा, आता आपलं तूप पण चांगलं मिक्स झालेलं आहे. याची मूठसुद्धा चांगली वळती आहे, म्हणजे लाडूही वळतो आहे. तूप चांगल्यापैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण आपल्या आवडीनुसार लाडू बनवूया. तिळगुळाचे लाडू हे छोटे असतात, कारण तीळ असतात ते उष्ण असतात, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात सुद्धा खाल्लं जात नाही. पण आपण थंडीच्या दिवसामध्ये खातो, पण छोटा छोटा लाडू बनवून आपल्याला हे करायचे आहे. तर मी अगदी छोटे छोटे लाडू बनवलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊया. आपण पाक केलेलं नाही, त्यामुळे हे लाडू भरपूर दिवस टिकणार आहे. 1 महिन्याच्या वरती सुद्धा हे लाडू टिकू शकतात. हा आपला दुसरा सुद्धा लाडू तयार झालेला आहे. या लाडूमध्ये आपण आपल्या आवडीनुसार इथे सुकं खोबऱ्याचा किससुद्धा आपण घालू शकतो आणि खसखससुद्धा घालू शकतो. पण मी इथे फक्त शेंगदाणे आणि तीळच घातले, कारण तिळाची चव आपल्याला जास्त हवी आहे म्हणून. सुकं खोबरं घालूनसुद्धा मी याआधी एक व्हिडिओ बनवलेला आहे लाडूचा तिळगुळाच्या, तर तो तुम्ही जाऊन चॅनलवर बघू शकता. तर हे बघा, हे असे आपले सुपर सॉफ्ट तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघता येतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.